Hi hello, welcome to my new video. नुसतं मी प्लांट लवर आहे असं म्हणणं खूप सोपं आहे, परंतु मुळातच प्लांटची काळजी घेणं, नवीन रिपोर्टिंग करणं प्लांटला किंवा मग त्याच्यासाठी काय काय लागते स्वतः प्रत्यक्षात ते सगळं करणं म्हटलं ना तर गोष्ट वेगळी आहे. मला झाडं खूप आवडतात किंवा मी प्लांट लवर आहे असं बरेच जण म्हणत असतात, पण मुळातच तुम्ही किती चांगल्या प्रकारे झाडांची काळजी घेता की फक्त तुम्ही झाडं मला आवडतात इथपर्यंतच तुम्ही कुठे गेला, कोणत्या बगीच्यामध्ये गेला, कोणाच्या घरी गेलात की किंवा एखाद्या गार्डनमध्ये गेलात तर अरे यार किती सुंदर झाडं आहे, मला झाडं खूप आवडतात. परंतु कधी निसर्गाच्या सानिध्यात जाऊन स्वतः तुम्ही त्या झाडांची काळजी कशा प्रकारे घेता, त्यांना काय काय लागते, जसं आपण आपल्या घरातल्या एखाद्या मुलाला सांभाळतो तसं घरातल्या झाडांना सांभाळणं म्हणजे एक प्रकारचं त्यांच्यावर जसं आपण जीव लावतो ना तर ते सुद्धा आपल्यावर जीव लावतात. दिवाळीच्या सुट्ट्या आहेत पंधरा दिवसांच्या, बरेच प्लांट खरेदी केले. स्वतः मला प्लांट लावायला आवडतात आणि परत त्यांची काळजी घ्यायला पण आवडते. तर इथे मी उगाव करून cocopeat बोलवलेलं होतं. कोकोपीटचा फायदा असा की तुम्ही हाफ माती आणि हाफ cocopeat यूज केलं ना, cocopeat जे आपण जे घरातले प्लांट म्हणजे त्याला इंडोर प्लांट म्हणतो ते लावतो ना, तर त्याच्यामध्ये काय होतं ना, cocopeat पीठ जर आपण वापरलं तर तो बराच काळ पाणी धरून राहतं, म्हणजे चार ते पाच दिवस किंवा आठ दिवस तुम्हाला प्लांटना पा पाणी घालायची गरज नाही. हा एक त्याचा फायदा आहे. आणि जे न्यूट्रिशन पाहिजे असतं झाडांना ते पण मिळतं. त्याच्यामुळे घरातल्या ज्या कुंड्या असतात ना, खूप माती आपण भरून ठेवली ना तर आपल्याला हलवायला जड होतात. बऱ्याच जणांना कमरेचा पायाचा त्रास असतो, ते हलवता येत नाही. मग अशा वेळेस काय करायचं ना, जास्तीत जास्त कोकोपीटचा वापर करायचा. इथल्या काही काही झाडांची मला नावं माहिती आहेत. पाममध्ये मला दोन चारच जाती माहिती होत्या, परंतु यावेळेस मी ही नवीन जात आणलेली आहे. यावेळेस म्हटलं प्लास्टिकच्या कुंड्यांमध्ये लावण्यापेक्षा आपण सिरॅमिकच्या कुंड्या घेऊयात, कारण दिसायला पण खूप छान दिसतात. परंतु याच्यामध्ये प्लांट्स होतात की नाही ते मला कमेंट करून सांगा, कारण याचा तेवढा मला अनुभव नाही आहे, मी पहिल्यांदाच वापरत आहे. काहीतरी करत राहायचं, मग काहीतरी उगाचच भलत्या चलत्या गोष्टी करण्यापेक्षा अशा गोष्टी करायला मला फार आवडतात. एकतर काहीतरी नवीन क्रिएट करणे किंवा मग असे झाडांच्या सानिध्यात राहणं किंवा झाडांकडे लक्ष देणं किंवा नवीन झाडं आणून आपण बरेच घरामध्ये झाडं आणत असतो, घेताना भरपूर घेतो, परंतु ना कधी कधी त्यांची काळजीच घेणं होत नाही आपल्याच्यानं, मग ते सुकून मरून जातात आणि मग आपल्याला खूप वाईट फील होतं. आपल्याला रस्त्याच्या कडेने खूप नर्सरीज दिसतात, आपण एखाद्या गार्डनमध्ये गेलो, कोणाच्या घरी गेलो तर आपल्याला वाटते अरे यार किती सुंदर झाड आहे, मलाही द्या ना एक कलम, मलाही द्या ना या वेलीची कलम. घरी आणतो परंतु आपल्याच्यानं ना काळजीच घेणं होत नाही. ती काळजी जशी आपण म्हटलं ना घरातल्या माणसांची घेतो ना, त्या प्रकारे आपल्याला प्लांटची काळजी घेणं तित तितकंच आवश्यक आहे. आजकाल बरेच आर्टिफिशियल प्लांट्स बाजारामध्ये मिळतात डेकोरेशनसाठी, हॉलमध्ये किंवा बेडरूममधले लावण्यासाठी, परंतु जिवंत प्लांटमध्ये जी मजा असते ना किंवा जे वाईब असते घरातला ना, ते जिवंत प्लांटमुळेच येते. बाय the way, काही काही प्लांट्स हार्मफुलसुद्धा असतात. आता याच्यातले मी जी काही लावलेली आहे त्याच्यापैकी असं तुम्हाला वाटतं आहे का की एखादा प्लांट हार्मफुल आहे किंवा जो आरोग्यासाठी चांगला नाही आहे? जनरली आपण हॉलमध्ये वगैरे जे प्लांट्स ठेवतो ना, तर आपल्याला आपलं मेन मोटिव्ह असते की एअर प्युरिफाय व्हावी, आणि आपल्याला ऑक्सिजन जास्त प्रमाणामध्ये मिळावं आणि एक प्रसन्नता वाटावी घरामध्ये. परंतु मी असं नोटीस केलं आहे की घरातल्या प्लांटच्या तुलनेमध्ये जे बाहेरचे प्लांट्स असतात ना ते अतिशय वेगाने वाढतात आणि यांना एक एक पान यायला एक एक महिना लागून जातो. मग कोणत्या प्रकारे आणखी याची काळजी घ्यायला पाहिजे किंवा एकदम ते चांगले राहिले पाहिजे, त्यांची वाढ चांगली झाली पाहिजे, तर नक्की मला कमेंट करायला विसरू नका. पण झाडं लावल्यानंतर ती मनशांती मिळते ना, ती काही वेगळीच असते. एक सुकून, पीस म्हणू शकतो आणि तो नक्की प्रत्येकाने अनुभवायला हवा असं मला वाटतं. आणि अर्धच cocopeat वापरलं तरी पाणी टाकल्यानंतर ते एवढं फुलतं ना, तर सगळ्या ज्या माझ्या गॅलरीमध्ये वगैरे कुंड्या आहेत सगळ्यांना मी ते सगळ्यांमध्ये cocopeat टाकलं. नुसती माती असली ना तर रोज पाणी द्यावं लागतं, लवकर माती सुकून जाते. आणि कोकोपीटनी काय होते ना, कुंड्यातलं जे पाणी असतं ना ते मेंटेन राहतं, म्हणजे पाणी धरून ठेवतं स्पेशली cocopeat. मला एकदमही प्लांटची सुपर आणि सोबर काळजी कशी घेतात ते माहिती नाही, मी माझ्या परीने करत असते. तर व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक जरूर कराल.